मित्रो, तुम्हाला उद्योगात, व्यवसायात, व्यापारामध्ये किंवा राजकारणामध्ये किंवा विविध व्यवसायामध्ये लोकांना तुमच्याकडे आकर्षित करायचं असेल, लोक तुमच्यामुळे प्रभावित होणार असतील, आकर्षित झाले, प्रभावित झाले, लोक तुमच्याकडे येतात आणि तुम्ही विधायक असाल तर कायमस्वरूपी तुमच्यासोबत राहतात. काही कारणास्तव कारणास्तव जातीलही, काही चार दोन सोडून द्या, पण सर्वसाधारणपणे तुमच्याकडे काही आकर्षक शक्ती असली पाहिजे, तुमच्यामुळे लोक प्रभावित झाले पाहिजे. असं प्रभावित होणारे काय गुण असतात माणसाच्या अंगी, त्या गोष्टीचा आज आपण अभ्यास करणार आहोत. त्या गोष्टी आपण <clears throat> जगासमोर ठेवणार आहोत. पहिल्यांदा आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे, लोक त्यांच्या गरजामुळे प्रभावित होतात. ही गोष्ट लक्षात ठेवा. तुमच्या गरजांमुळे ते प्रभावित होत नाही. मला एखादी गोष्ट महत्त्वाची वाटते यापेक्षा जगाला जी गोष्ट महत्त्वाची वाटते ते महत्त्वाचं आहे. आणि आपण इतरांच्या इतरांच्या दृष्टिकोनातून ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी असतात आणि गरजेच्या गोष्टी असतात त्या जगासमोर ठेवू लागलो की लोक प्रभावित होतात. पहिला घटक आहे की ज्या व्यक्तीमुळे लोकांना प्रेरणा मिळते आणि त्या प्रेरणेचा परिणाम म्हणजेच प्रभावित होणं. आणि प्रेरणा मिळू लागली की प्रेरणा घेण्यासाठी तुमच्याकडे लोक येतात आणि तुम्हाला प्रेरणा स्रोत म्हणतात. माझी प्रेरणा, माझा प्रेरणा स्रोत. हे प्रेरणा आणि प्रेरणा स्रोत तुम्ही बनता. तर माझ्या यशाचा राजमार्ग हा जे ग्रंथ आहे, या ग्रंथामध्ये प्रेरणेची का गरज असते या संदर्भात एक स्वतंत्र चॅप्टर आहे. ते सर्व चॅप्टर मी तुमच्यासमोर ठेवणार नाही, पण काही महत्त्वाचे मुद्दे मी तुमच्यासमोर ठेवणार आहे. त्याचबरोबर प्रेरणेसोबत इतर कोणकोणते घटक आहेत हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. प्रेरणा आयुष्यामध्ये खूप आणि खूप महत्त्वाची आहे. ज्या घरामध्ये मुलांना सकारात्मक प्रेरणा मिळते किंवा ती मुलं घेतात, त्या घरातील मुलं, त्या घरातील माणसं, ते कुटुंब श्रीमंत होते वैचारिकदृष्ट्या, भावनिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या. जी माणसं प्रेरणाच घेत नाहीत, कारण प्रेरणा घेतलं की माणूस विधायक कृती आणि उक्ती करायला सुरुवात करतो. विधायक प्रेरणा घेतला की माणूस विधायक कृती आणि उक्ती करायला सुरुवात करतो आणि जेव्हा माणूस ॲक्शन घेतो, राईट ॲक्शन, तर राईट रिझल्ट हे सूत्र आहे. तर त्या राईट ॲक्शनच्या अगोदर एक गोष्ट असते की ती जी मनात तयार होते ती म्हणजे तुमची भावना, तुमच्या कल्पना आणि तुमच्या तुमचे विचार हे जेव्हा मनामध्ये तयार होतात त्यांना कुठल्या दिशेनं नेणं, जर ते प्रेरणा जर विधायक दिशेची असेल तर माणूस विधायक कृती, विधायक उक्ती करतो आणि right thinking, right action, right result हे एक विज्ञान आहे. त्यामुळं आम्ही कोणत्या प्रेरणा देत आहोत हे खूप आणि खूप महत्त्वाचं आहे. प्रेरणा जर सद्भावनेच्या देत असू तर समाजात सद्भावना तयार होते. प्रेरणा जर आम्ही वादाच्या देत असू तर आम्ही समाजात वाद तयार करतो. एक उदाहरण सांगतो. एक महाराज होता आणि त्या महाराजांचे दोन शिष्य होते, मुलं अठरा वीस वर्षाचे. त्या महाराजांनी एकाला उजवा पाय एकाला डावा पाय वाटून दिला आणि दररोज महाराज ते पाय दाबून घ्यायचा, पाय चपून घ्यायचा, एकाला उजवा एकाला डावा. मग ते पोरं यायचे आणि माझा पाय म्हणून माझा पाय, त्यांच्यामध्ये एक प्रेरणा दिली होती, तुझा पाय आहे हे याचा पाय आहे, बघूया कोण कोण बघूया कोण पायाची आपल्याच पायाची सेवा करते, उजव्या पायाचा चांगली सेवा करते का डाव्या पायाचा सेवा करते. त्यामध्ये स्पर्धा लागली त्या दोघांमध्ये आणि ही स्पर्धा तून तिथं धंदा सुरू झाला. मग त्यांना पैसे द्यायचा तो महाराज. मग त्याला असं वाटायचं की मी एवढं चांगलं पाय दाबावलं तरी मला पैसे भेटणार आले. त्याला कधी वाटायचं, याला कधी वाटायचं. त्यातून त्या दोघांमध्ये मैत्रीमध्ये द्वेष निर्माण झाला. जिथं स्वार्थमय प्रेरणा असते, स्वार्थमय स्वार्थ येतो, तिथलं तिथं वाद, भेद, वितंडवादही सुरुवात होत असतात. म्हणून आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे. त्या महाराजांनी मग एका दिवशी काय झालं, एक शिष्य नव्हताच. मग एका उजव्या पायाचा शिष्य नव्हता, मग तो उजव्या पाया दुखू लागला ना, तर त्याचं कोण दाबणार आहे त्यावेळेस. त्या तो मुलगा द्वेष तयार केला की दोन्ही पाय आपले आहेत, दोघांनी मिळून दाबा, असं प्रेरणाच दिली नव्हती.
मग त्यांनी उजवा पाय डाव्या पायावर ठेवायला सुरुवात केला. तर तो मुलगा आधीच राग होता त्याच्या पायाचा, म्हणजे ते मुलगा जो दाबत होता ना तो तो नव्हता ना, त्याचा आधीच राग, त्यानं कुऱ्हाड काढला आणि त्या पायावर कच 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 दोन तीन मारला. तेव्हा त्यानं सांगितलं, अरे अरे त्याचा नव्ह पाय, ते माझा होय. मग ही तुम्ही जी सत्य प्रेरणा द्यायला पाहिजे होती ती दिली नाही, सुरुवातीला खोटं सांगितलं. म्हणून खोट्या फसव्या ज्या प्रेरणा माणसं देतात ती खोटी आणि फसवी ठरतात, घात होतो. म्हणून आपल्याला मिळणाऱ्या प्रेरणा हे विधायक आहेत का, हे प्रेरणा शाश्वत आहेत का, का त्याच्या स्वार्थासाठी त्या प्रेरणा आहेत, याचा शोध आपल्याला घेता आला पाहिजे. तरच तुमच्या जीवनामध्ये पश्चातापाचे, खंत करण्याचे, नुकसानीचे प्रसंग येणार नाहीत. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. आता दिव्याच्या तेला, मी एक इथला उतारा माझ्या यशाचा राजमार्ग हा ग्रंथातला एक उतारा वाचून दाखवतो तुम्हाला. दिव्यासाठी तेलाची जितकी गरज असते तितकीच यशासाठी प्रेरणेची गरज असते. प्रेरणेशिवाय मनुष्य यशस्वी होऊ शकत नाही. प्रेरणा जितकी तीव्र, विधायक आणि प्रभावी असते तितक्या तीव्रतेने म्हणून मनुष्य कार्यरत राहू शकतो, उच्च दर्जाचे यश संपादन करू शकतो. प्रेरणा म्हणजे काय असा काही जणांना प्रश्न पडतो. ज्या बाबीमुळे एखादे कार्य करण्यास मनुष्य तयार होतो त्यास प्रेरणा म्हणतात. स्वतःच्या आणि इतरांच्या प्रतिकूल परिस्थितीला अनुकूल करण्यात खरा पुरुषार्थ आहे. तो पुरुषार्थ गाजवण्यात खरे यश आणि जीवनाची सार्थकता आहे. हे सार्थक जीवन जगण्यासाठी माझा जन्म झालेला आहे या विचाराने प्रेरित झालेला माणूस गतीने आणि उत्साहाने कार्यरत राहतो. याला आंतरिक प्रेरणा म्हणतात. प्रेरणा जेव्हा आतून एखाद्या विचाराचा उदय होतो, माझा जन्म यासाठी झालेला आहे, ही आंतरिक प्रेरणा. जेव्हा दुसरे सांगतात की तुझा जन्म यासाठी झाला आहे, तू चांगल्या घराण्यातला आहेस, तुझं नावलौकिक करावं लागेल तुला, तुझ्या तुझे वडील, तुझी आई, तुझं घराणं, तुझा ही महत्वाची गोष्ट आहे, त्यांचं नावलौकिक आहे, तसं तुला जगावं लागेल, ही बाह्य प्रेरणा. आपला दे आपला देश भारत, आपला महाराष्ट्र मा त्याला साजेल असं का कृती आणि उक्ती करायचं, ही बाह्य प्रेरणा. आणि त्याला आतूनच जेव्हा वाटायला लागते ती आंतरिक प्रेरणा. मित्र, ही आंतरिक प्रेरणा निर्माण व्हायला देखील बाह्य प्रेरणा कारणीभूत होतात आणि बाह्य प्रेरणेला बळ हे आंतरिक प्रेरणेमुळे मिळत असतं. तर ही प्रेरणेची गोष्ट मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर कृती आणि उक्ती घेऊन पुढे जावं वाटलं माणसाला की ते आंतरिक प्रेरणा आहे आणि कृती उक्ती या व्यक्तीमुळे, या परिस्थितीमुळे, या वस्तूमुळे मला ही वस्तू मला मिळवायची आहे, ही प्रेरणा मिळते माणूस. या व्यक्तीसारखं मला पुढे जायचं आहे, ही प्रेरणा मिळते माणसाला. अशा अनेक प्रेरणा असतात जी कृती आणि उक्ती घेऊन पुढे जावं वाटलं. एखाद्या कृतीने उक्तीने प्रभावित होऊन माणूस जेव्हा वाटचाल करायला लागतो तो प्रेरित झालेला असतो आणि प्रभावित झालेला असतो आणि चांगल्या गोष्टीने प्रेरित आणि प्रभावित झालेली माणसं नायक ठरतात, यशस्वी ठरतात मित्रांनो. आता प्रेरणाबरोबर एक तुमच्या तुम्हाला लोकांना मग त्यासाठी प्रेरणा द्यावीच लागेल. तुमच्या कृती आणि उक्तीतून लोकांना त्यांच्या आत्मसामर्थ्य जागवावं लागेल, त्यांना विधायक दिशा द्यावं लागेल, विधायक दिशेने न्यावं लागेल आणि त्यासाठी तुम्ही तशा पद्धतीनं बनावं लागेल. या दिशेने पावलेही टाकावे लागतील. आता काही जण तुमच्या कष्टातून प्रेरणा घेतात, तुमच्या अभ्यासातून प्रेरणा घेतात, तुमच्या स्वभावातून प्रेरणा घेतात, तुमच्या विचारातून प्रेरणा घेतात, तुमच्या काही जण सौंदर्याने प्रभावित होतात. इतराचं सौंदर्य प्रभावित करते माणसाला, मग तिच्या तनाचं सौंदर्य, काही जणांच्या तनाचं सौंदर्य म्हणजे शरीराचं सौंदर्य, जेव्हा शरीराच्या सौंदर्याने प्रभावित होतात, प्रेरित होतात, मग त्या हिरो हिरोईनच्या मागे किंवा एखाद्या मुलगी सुंदर दिसली की तिच्या मागे लागतात. हे एक प्रकारे त्या व्यक्तीमुळे मिळालेलीच प्रेरणाच आहे. ते सौंदर्य ते प्रेरणेचा तिथं घटक ठरते. मी सांगत होतो त्या प्रोत्साहनाबद्दल. प्रोत्साहन देणं हे तुम्हाला लोक जर तुम लोकांना तुमच्याकडे आकर्षित करायचं असेल, लोक तुमच्यामुळे प्रभावित व्हावेत असं वाटत असेल, लोक तुमच्या सोबत यावे असं वाटत असेल, तर लोकांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. आता प्रोत्साहन म्हणून काही वस्तू देऊ शकता, तसंच प्रोत्साहन म्हणून त्याला वाक्य देऊ शकता, एखादं प्रेरणादायी वाक्य, किंवा मी तुझ्यासोबत आहे, ही प्रेरणा आहे. भिवू नको मी तुझ्यासोबत आहे, भिवू नको मी तुझ्यासोबत आहे, ही एक प्रेरणा आहे.
लोकांना एक बळ मिळते, आत्मबळ जगण्याला. स्वामी समर्थांचं हे वचन आहे बघ, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे. तर एखादी चांगली कृती एखादा व्यक्ती करतो, ती कृती आणि उक्ती तुझी चांगली आहे असं सांगितलं की त्याला प्रेरणा मिळते. म्हणून आता एखादी गोष्ट त्याची चांगली खरंच आहे का हे विचार, हा विचार न करताच काही माणसं आपल्या स्वार्थासाठी, एखादा माणूस व्यसनी आहे तर त्या व्यसनी माणसाला हा काय भारी रे, वाह काय मस्त वाटतोस रे तो, अरे वाह काय भारी, काय ना चार बॉटल पिते, साधा नाही माय वाघ आहे वाघ, असं प्रोत्साहन देतात त्याला, त्याला खड्ड्यात घालतात. मग मित्र, लोक देत असलेलं प्रोत्साहन तुम्ही खरंच तुमचं हित करणार आहे का याचा विचार केला पाहिजे. तर मी सांगत होतो ते विधायक प्रोत्साहनाबद्दल, best luck, I with you, हां माझ्या शुभेच्छा आहेत, मी तुझ्यासोबत आहे, अशा पद्धतीनं सांगणं एक प्रोत्साहन देणं आहे. त्याचबरोबर प्रशंसा करणं. प्रशंसा करणं काय? त्याच्या कृती आणि उक्तीबद्दलचं चांगलं बोलणं हे प्रशंसेबद्दल प्रशंसेत येते. तुम्ही हे काम चांगलं करता, तुमचा स्वभाव चांगला आहे, तुमची विचार मांडण्याची पद्धत चांगली आहे, मला ती खूप आवडते, असं म्हणणं ही त्याची प्रशंसा आहे. लक्षात आलं का? त्याचं सौंदर्याबद्दल कौतुक करणं. आता हे सौंदर्याबद्दल कौतुक करताना विचारपूर्वक करा. कोणाचं सौंदर्याचं कौतुक करायचं, कोणाचं करायचं नाही, हे तुम्हाला सामाजिक भान असलं पाहिजे. तर त्याच्या कृती उक्ती, त्याच्या तनाचं सौंदर्य, त्याच्या मनाचं सौंदर्य, त्याच्या बुद्धीचं सौंदर्य, त्याच्या बोलण्याचं सौ कौतुक करणं ते महत्त्वाचं आहे. कसं महत्त्वाचं आहे सांगणं, त्याला प्रशंसा करणं असं आहे म्हणतात. आणि ही प्रशंसा जेव्हा खरी असते ती तेव्हाच प्रशंसा ठरते. हे बोलणं जेव्हा खरं असते, एखाद्या व्यक्तीचं बोलणं खरंच चांगलं प्रभावी आहे, तर तुझं बोलणं प्रभावी आहे असं म्हणणं ही प्रशंसा झाली. परंतु त्याला बोलता येत नाही तरी मग म्हणणं हे एक प्रकारची स्तुती झाली. आणि ही स्तुती कधी कधी खोटी असते.
तर मित्र, प्रशंसा आणि स्तुतीतला थोडासा फरक आहे. स्तुती ही खोटीच असते असं काही नाही, खरी पण असते, पण ती जेव्हा जास्त त्याचं कौतुक जेव्हा जास्त होतं आहे त्यापेक्षा तिथं ते स्तुतीचा भाग जास्त असतो. आता प्रेम देणं, प्रेम देणं म्हणजे काय? सकारात्मक भावना आहे प्रेम एक प्रकारे. त्याच्याकडं सकारात्मक भावनेनं पाहणं म्हणजे ज्याला तो मोटिवेट होईल, त्याला बरं वाटेल. तुम्ही जेव्हा रागानं, द्वेषानं, तिरस्कारानं पाहता तेव्हा तो तुमच्या जवळ येणार नाही. तुम्ही जेव्हा त्याच्या प्रेमानं पाहता, आई लेकराकडे प्रेमानं पाहते, वडील बऱ्याचदा त्याच्या हितासाठी म्हणून रागानं पाहता, इतका वेळ कुठं गेला होतास, तेव्हा बोलणे रागाचं, हे राग व्यक्त व्हायला असं वाटते, बघणं आणि बोलणं. आणि मग त्या मुलाला असं वाटायला लागते की हे मला प्रेम देत नाहीत. आणि आईचं काय असते, आई म्हणते माझ्या बापू कुठं गेलतास तर गेलतास, जाऊ दे आधी जेव म्हणते तिनं. हे प्रेम झालं. त्याचा उद्या काय परिणाम व्हायला लागलेत हा भाग वेगळा अजून, पण आई त्याला पहिल्यांदा प्रेम देते, प्रेमानं बघते. लगे माय गा किती थकलास बापू, का थकला हे महत्वाचं नाही, थकलास बापू. म्हणजे ह्या स्वरूपाचं खरंच ते जर चांगलं विधायक काम करून आलेलं असेल तर तेव्हा त्याचं कौ तेव्हा तेव्हा त्याला पाठीवरून हात थोपटणे किंवा त्याला कौतुक करणे हा ह्याही प्रेमाचाच भाग आहे. आणि आता लोक तुमच्याकडे येण्यासाठी तुम्हाला प्रेम द्यावं लागते आणि प्रेम माणूस देत असताना बऱ्याचदा गुणदोषासह जी माणसं इतरांना स्वीकारतात ती माणसं खऱ्या अर्थानं प्रेम कोणत्याही काळात देतात, प्रतिकूल अनुकूल परिस्थितीत. पण कधी कधी काय होतं, त्याच्या दोषाची चिंता जेव्हा माणसाला वाटायला लागते, त्याच्या उणीवाची चिंता जेव्हा वाटायला लागते, तेव्हा त्याच्या निष्क्रियतेची चिंता जेव्हा वाटायला लागते, त्यातून माणूस जेव्हा रागामध्ये चिडून जेव्हा बोलतो तेव्हा ते सुद्धा एक प्रेम असते. प्रेम त्यामागची प्रेरणा प्रेम आहे, परंतु व्यक्त होतोय राग. मग ह्या मागची प्रेरणा, रागाच्या मागची प्रेरणा प्रेम आहे हे जेव्हा ज्या व्यक्तीलाच कळते तेव्हा तो त्या प्रेमाशी कनेक्ट राहतो आणि त्याला म्हणतो की हा राग नाही तर हे प्रेमच आहे असं त्याला लक्षात येतं. हे लप रागामागचं सकारात्मक भावना, रागवण्यामागचं प्रेम ज्याला कळते ती माणसं तुटत नाही तुमच्यापासून. तुमच्या मजबुरी मागची मजबुरी सुद्धा कळते तेव्हा ती माणसं तुटत नाही.
म्हणून तुम्हाला समजून घेणारी माणसं तुमच्यासोबत कनेक्ट राहतात. तुम्हाला समजून न घेणारी माणसं तुमच्याकडून तेव्हाच डिस्कनेक्ट होतात मित्रांनो. म्हणून तुम्हाला लोकांनी समजून घ्यावं वाटत असेल तर आपल्याला लोकांसमोर सत्य समोर ठेवत गेलं पाहिजे. बऱ्याचदा काय वाटतं आपल्याला, त्यांना समजून घ्यावं, तिनं मला समजूनच घेत नाही, समजून घ्यावं तुम्हाला. तुम त्यामुळं आपलं जे काय म्हणणं आहे त्याची परवानगी घेऊन त्याच्यासमोर सत्य समजून सांगितलं तर आज ना उद्या त्याला सत्य कळेल. मग स्वतः आपण सांगणे किंवा इतरांच्या माध्यमातून सांगणं तर त्याच्या मनातला द्वेष, त्याच्या मनातला राग दूर व्हायला मदत होऊ शकतो. म्हणून त्या कृती आणि उक्तीमागची काय होतं हे सत्य लक्षात घेणं गरजेचं आहे. तरच लोक तुमच्यासोबत, नाहीतर गैरसमज तुमच्यासोबत दूर जाण्याचं कारण काही घटक आहेत. गैरसमज, अज्ञान, तुम्ही केलेलं असहकार्य. कारण सहकार्यामुळे माणसं तुमच्यासोबत जोडून राहतात. सेवाभावी वृत्तीच्या माणसासोबत जास्त लोक राहतात. हा सेवाभाव निरपेक्ष असेल तर अधिक माणसं तुमच्यासोबत जोडून राहतात. त्यामुळं आपल्याला सातत्यानं सहकार्य करत वाटचाल करावं लागेल. किमान हजार लोकांना सहकार्य जर केलं तर तुम्हाला चार पाचशे लोक तरी तुमच्यासोबत मानसिकदृष्ट्या कनेक्ट राहतात. काही माणसं प्रत्यक्षात कनेक्ट राहतात. ही एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला असली पाहिजे. आणि इतर काही महत्त्वाचे अजून तुमच्यासोबत ज्या कारणाने लोक सोबत राहतात त्या संदर्भात आपण पुढच्याही भागात काही घटक बघणार आहोत. कारण लोकांना प्रभावित करून लोकांना तुमच्याकडे आकर्षित करणं, लोकांना तुमच्याकडे खेचणं, लोकांना तुमच्यासोबत ठेवणं हे सगळ्यात मोठं आव्हान आहे. हे नायकासोबत असते, नेतृत्वासमोर असते. नेतृत्वाला बऱ्याचदा सहन करणं ही सुद्धा लोकांना प्रभावित करणारा घटक आहे. त्याला सुद्धा वाटते, अरे एवढं बोललो या व्यक्तीला, हम्म तरी हा माणूस आपल्याला काही बोलला नाही, हसत हसत सहन केला. नाही, माणूस ग्रेट आहे बरं का, खूप ग्रेट आहे. त्या व्यक्तीसोबत खरंच आपण अन्याय केलेला आहे तरी तो आपल्याला अजूनही सहकार्य करण्याची भावना ठेवून राहतोय, आपल्यासोबत चांगलं वागतोय. तेव्हा लोक मग तुमच्यासोबत प्रभावित होऊन राहतात. जयांगी मोठेपण तयांगी यातना कठीण, यामुळेच म्हटलेलं आहे. ह्या यातना सहन करावेच लागेल. तो संततेने व्हावे जग बोलणे सोसावे, हे संत वचन आपण लक्षात ठेवलं पाहिजे. तुका म्हणे तोची संत सोशी जनाचे आघात.
हे आघात जेव्हा सहन करण्याची कॅपॅसिटी तुम्ही तयार करता, लोक प्रभावित होतात. प्रतिकूल परिस्थितीमध्ये तुम्हाला तुमच्यावर होणारे वार, प्रतिकूल पर अनुकाळ प्रतिकूल परिस्थितीमध्ये तुमच्यावर होणारी टीका, प्रतिकूल परिस्थितीमध्येही तुम्ही तुमचं संतुलन न ढळू देणं, यामुळे लोक प्रभावित होतात. म्हणून तुमच्यावर अन्याय व्हायला वगैरे काही नसते, उलट लोक तुमच्या सहनशीलता, तुमच्यातली क्षमाशीलता, तुमच्यातले गुण आहेत क्षमाशीलता आणि सहनशीलता, हे तुमची सहनशीलताही तुम्हाला दाखवता आली पाहिजे आणि तुमच्या कृतीउक्तीतून आणि तुमची क्षमाशीलता, त्याला विसरून जाणं आणि त्याला माफ करणं, ह्या दोन घटक जी माणसं माफ करतात. म्हणून संत तुकोबारायांनी सांगितलेलं आहे, अन्य विचारवंतांनी सांगितलेलं आहे, संतांनी सांगितलेलं आहे, तर हे क्षमा हे वीराचं भूषण आहे, ती दुबळे दुबळेपण नाही. क्षमा हे वीराचं भूषण आहे. लोकांना प्रत्येकाला तुम्ही अज्ञानातून गैरसमजातून माणसं ज्या काही कृती उक्ती करत राहतात त्या बऱ्याचदा द्वेषमूलक आणि वेदनामूलक असतात. आणि अशाही सिच्युएशनमध्ये आप जी माणसं व्यापक विचार करतात आणि विशाल भावनेनं जगतात त्यांना वाटते ही अज्ञानातून चालते, त्याची बुद्धीच किती, त्याला अज्ञानामुळे त्या परिस्थितीमुळे तसं वागतोय, त्या परिस्थितीमुळे तसं बोलतोय, गैरसमजामुळे तसं बोलतोय, त्याच्यामध्ये जी फिडिंग केली करण्यात आलेली आहे त्यामुळे तसं वागतो बोलतोय, कधीतरी त्याला सत्य समजेल असा विचार करून त्याच्यासोबत परत चांगल्याच कृती करणं, चांगलीच उक्ती करण्याला क्षमा म्हणतात. तुम्ही क्षमा केलंय की नाही कसं कळते, तर तुमच्या कृती आणि उक्तीतून कळते. लक्षात आलं? ही मोठे मनाला जयांगी मोठेपणा तयांगी यातना कठीण. लोकांना मग वाटते हा माणसासोबत हा माणसानं अन्याय केलाय, या माणसानं चुकीचं वागलंय, तरी हा माणूस याच्यासोबत चांगलं वागतोय, म्हणजे हा मा खरंच मोठा आहे, विचारानं मोठा आहे, भावनेनं विशाल आहे, त्याचे विचार खरंच धीरगंभीर आहे, खरंच हलत नाही, हिमालय आहे. अशा पद्धतीनं तुमच्याबद्दल लोक बोलायला लागतात आणि मग तुमचं नेतृत्व म्हणून, नायक म्हणून, महानायक म्हणून तुम्ही जगासमोर यायला लागता. ग्रेट म्हणतात लोक. मग येथे पाहिजे जातीचे एरा गबाळ्याचे काम नव्हे, असं तुकोबारायाने म्हटलं. इथे जात हा शब्द गुणवाचक आहे. इथे पाहिजे गुन्हा नाही, समृद्ध माणूस, हे सगळं प्रभावित करण्यासाठी ही प्रभावी तुम्हाला करावं लागेल. हे जर प्रभावित नाही केलं तर तुम्ही लोक तुमच्या समोर राहत नाही.
तर याशिवाय कुणी जगाला प्रभावित केलं, का प्रभावित केलं, त्याची काही उदाहरणं आणि संवाद कौशल्य किंवा इतर अनेक जे काही कौशल्य आणि क्षमता आणि गुण आहेत त्या त्याचा विचार करून पुढच्या भागामध्ये आपण प्रभावित करणारे जे काही उदाहरणं मी देऊन देणार आहे पुढच्या भागामध्ये. आणि मग लोकांना प्रभावित करण्याची कला, लोकांना एक तुमच्याकडे आकर्षित करण्याची कला तुम्हाला साध्य करायची असेल तर काय अजून कोणत्या गोष्टी करणं गरजेचं आहे या संदर्भामध्ये तुम्हाला मी पुढच्या भागामध्ये सांगणार आहे. हा व्हिडिओ आहे आवडला असेल तर इतरांना पाठवून सहकार्य करावं असं विनंती करून थांबतो. धन्यवाद.